नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण आज दुपारनंतरच्या वातावरण सुरुवातीला आपण किनारपट्टीला बघणार आहोत. किनारपट्टीला जर बघितले दुपारनंतरचे वातावरण तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होत आहे. जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. सिंधुदुर्ग या ठिकाणी पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. राजापूरकडे मध्यम सरींची शक्यता. विजयदुर्ग, वडापेठ, पुरंगड तसंच लांजा, राजापूर, रायपतन, खारेपतन, गगनबावडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरीकडे जर बघितलं तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपात माखजन, कोयना, पाटण जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम सरींची शक्यता आहे. प्रतापगड, गोरेगाव या ठिकाणी देखील जोरदार पाऊस. दिवेघरकडे जोर थोडा कमी आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर मुरुड, जंजिरा, काशी, रेवदंडा, नागोठाणा, रोहा, ताला या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. इंदापूर, जिते, लवासा, शिरगाव, सुधागड या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतोय. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, खोपोली, कासमात सर्वत्र विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट राहील, भाग बदलत पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, इकडे नाशिक जिल्ह्याकडे जर बघितले, नाशिक जिल्ह्याच्या वातावरणामध्ये तर दुपारनंतर जबरदस्त मोठा बदल बघायला मिळेल. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. विजांचा कडकडाट आणि जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर नाशिकमध्ये या ठिकाणी वणी, सापुतारा हा जो काही परिसर बघितला, वणीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. सटाणा, औठी, नामपूर, निमशेवडी, अंजांग जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मालेगावकडे मध्यम स्वरूपाचा, नांदगाव, मनमाड, तळवड तसं कुसमाडी, येवला हा जो सर्व परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट देखील. पाटोदा, लासलगाव, निफाड, माळसाखरे, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, वावी, मिरगाव सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. जोर सिन्नरकडे जास्त राहील. पांढुर्ली, सिन्नर, डुबरे, तिरडे, डुबेर, तिरडे हा जो सर्व परिसर आहे, समशेरपूर, नांदूर, शेंगोटे सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता. अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे पावसाची शक्यता आहे. जोर जास्त राहील. श्रीरामपूर, संगमनेर, घारगाव, राहुरी, घोडेगाव या परिसरामध्ये, भगूर पाथर्डीकडे मध्यम स्वरूपाचा आणि या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. आळकुटी, टाकळी, डोंकेश्वर, भालवानी, अहिल्यादेवीनगर, धनगरवाडी, कुडगाव तसंच खंडाळा, सुपे, पारनेर या परिसरामध्ये जोरदार पाऊस. पारनेर तालुक्यामध्ये तसंच काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत या तालुक्यांमध्ये देखील मुसळधार पाऊस. श्रीगोंदाकडे देखील जोर वाढलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळत असून जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जुन्नूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. मंचर, खेड, चाकण या ठिकाणी जोर वाढलेला आहे. आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, पुणे, सुसगाव, पुनावली हा जो सर्व काही परिसर आहे, शिवापूर, सोनापूर, दायरी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. केटवाले, भोर, शिरवाळ तसंच हा जो सर्व परिसर आहे, खंडाळा, लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती, आदराकी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे. सातारा जिल्ह्याकडे जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर सातारामध्ये मेदा, ओसरपोट, सौराट, अरशी, शिंगवडे, कोरेगाव, रहिमतपूर, देवरा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आदराकी, लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र पावसाची शक्यता आहे. आणि सोलापूरकडे आज दुपारनंतरचे वातावरण बघितले तर सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. सोलापूरमध्ये जोर वाढत आहे रात्रीच्या दरम्यान. इंदापूर, अकलूज, पेलू हलक्या मध्यम सरी, परांडा, कुरुळवाडी, बार्शी, वैराग मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सांगोले, मंगळवेढा, सोलापूर, अक्कलकोट या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील रात्रीच्या सायंकाळच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. जतसंख मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो सांगलीकडे जर बघितलं, सांगलीकडे आज दुपारच्या वातावरणामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस आणि दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान हा जो काही परिसर आहे कुरुंदवाड, कुडाची, अथणी जोरदार पाऊस, तसेच कुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. कोल्हापूरमध्ये दुपारनंतरच्या वातावरण बघितले तर कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, संगरूळ, गगनबावडा, राधानगरी, बिद्री, गारगोटी, कापसी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. आणि मित्रांनो छत्रपती संभाजीनगरकडे आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे जोर थोडा जास्त आहे. दौलताबाद, एलोर गुफा, देवगड, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव जोरदार पाऊस होण्याची शक्यता. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड, अन्व आणि अजंता या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा. तसेच धरण क्षेत्राकडे वैजापूर, गंगापूर मध्यम स्वरूपाचा, पैठण, धाकेपाल, दहीगावने, भक्तापूर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. आणि जालना जिल्ह्याकडे जर बघितलं, जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन मध्यम सरी, बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडेश्वर नगर सर्वत्र पावसाची शक्यता आहे. हा जो सर्व काही परिसर आहे, वडीगुद्रा, रामसगाव, शेवता, मंगळूर, मापूर, सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जोर जास्त आहे बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ या ठिकाणी. माजलगावकडे हलक्या मध्यम सरी, खोकरमोहा, बीड, वडवणी हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसं हा जो काही परिसर आहे येळंब, चौसाळा या परिसरामध्ये देखील जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडबूम मध्यम स्वरूपाचा, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी जामखेड हा जो काही परिसर आहे बीड जिल्ह्याचा काही काही अहिल्यादेवीनगरचा, मिरजगाव, आष्टी तसंच जामखेड, जळगाव हा जो पाटोदा, खर्डा, पाथरूड, भूम या परिसरामध्ये जोर जास्त आहे. जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. लातूरकडे जर बघितलं, लातूर, औसा, निलंगा, शिवनाथपाल, उदगीर या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान हलक्या पावसाला सुरुवात होत आहे. रात्रीच्या दरम्यान जोरदार पाऊस, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील लातूरच्या काही परिसरामध्ये आहे. जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. लातूर, श्रवणपाल, औसा, निलंगा, उमरगा हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी. अहमदपूर, बर्दापूरकडे जोर थोडा कमी आहे. परळी, गंगाखेड हलक्या मध्यम सरी. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळाकडे जोर थोडा कमी आहे. बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तर नांदेड वाघाळामध्ये दुपारनंतर हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. सायंकाळच्या दरम्यान पूर्णा, बासमत आसपासच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा जोर कमी आहे. हिंगोलीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये विजांचा गडगडाट आणि मध्यम ते तुरळक भागामध्ये जोरदार. तर हिंगोलीकडे दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. नागपूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. कोंडाली, काटोल या ठिकाणी होऊ शकतो हलक्या मध्यम स्वरूपात. भंडारा आणि गोंदियाकडे जर बघितलं, भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, शिंदेवा ही हलक्या सरींची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे जर बघितलं, गडचिरोलीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी भाग बदलत बघायला मिळू शकते गडचिरोलीकडे. चंद्रपूरमध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये भाग बदलत हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर कमी होत आहे चंद्रपूरकडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. रात्रीच्या पावसाची शक्यता कमी आहे. यवतमाळमध्ये जर बघितलं आज दुपारनंतरचे वातावरण तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे. अधूनमधून हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. दिग्रस, दारव्हा, नेर, रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस या परिसरामध्ये. तसेच रात्रीच्या दरम्यान जर बघितलं तर पावसाची शक्यता कमी आहे. वर्धा जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त राहील. वर्धा जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान काही भागांमध्ये तर वर्धा, जामणी, बोरी, कोकाटे, तुळजापूर, सेलू, बारबडी हा जो काही परिसर आहे, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हलक्या मध्यम सरी. अमरावतीमध्ये अमरावती, मोजरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
हा जो परिसर आहे मोजरी, आष्टी, मोर्शी, अचलपूर, चिखलदरा या ठिकाणी जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. वाशिम जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोर कमी आहे. बुलढाणाकडे जर बघितलं, बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि खानदेशामध्ये जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे तर जळगाव जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर, हा जो काही धरणगाव, एरंडोल, परोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडचा परिसर आहे, या सर्व काही परिसरामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि धुळे जिल्ह्याकडे धुळे, साक्री या ठिकाणी पाऊस राहील. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा हलक्या सरी बघायला मिळू शकताय. नंदुरबारकडे जर बघितलं नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कन्नी, नावपूर, विसरवाडी या परिसरामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकताय. रात्रीच्या दरम्यान देखील भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. जोरदार पाऊस देखील तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय नंदुरबार आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. एकंदरीत जर बघितलं तर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.